मित्रांनो नमस्कार, Shraddha Agency Murud आपलं स्वागत आहे. आज आपल्याकडे केज वरून वायबसे काका आले होते. त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलवरती आपले व्हिडिओ पाहिले होते आणि व्हिडिओ पाहून पॉवर विडर घेण्यासाठी आज आले होते. त्यांनी काल व्हिडिओ पाहून पॉवर विडर बघून आज त्यांनी प- काल पसंत पण केलं, काल पसंत करून फिक्स करून गेले होते आणि आज डिलिव्हरी घेण्यासाठी आलेत मुरुडमध्ये. तर आपण त्यांना विचारू. सर, तुमचं नाव सांगा काका अगोदर.
माझं नाव कारभारी सगाजी वायबसे.
तुम्ही व्हिडिओ कुठं पाहिलं होतं अगोदर हे पॉवर विडर?
हे मोबाईलवर पाहिलं होतं, युट्यूबवर.
मोबाईलवर पाहिलं होतं.
हं.
मग हे तुम्ही याच्याद्वारे काय काय काम करणार आहात?
आता ह्याच्यात अं, बाळी करणे, खूप डुब डुब
बर
आंब्याच्या झाडाला पाळी घालणं.
बर म्हणजे हे तुम्हाला म्हणजे हा हा
बागासाठी, मुद्दाम आंब्याच्या बागासाठी घेतलेलं आहे.
बर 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 अं, त्यांचं- तुमचं नाव सांगा.
विनायक डापकर, रांजपूर.
बर, हा, तुम्ही त्यांच्यासोबत आलो तर अं, कसं वाटलं तुम्हाला हे पॉवर विडर?
हो, हे चांगलं आहे हे, योग्य.
तुम्ही आता याच्याद्वारे काम करणार आहे, मग हे तो यूज कोण करणार आहे आता?
हे आम्ही स्वतः जे यूज करणार, जे काय जे यंत्र आहेत का, पेरणीचे असो, पाळीचे असो, रोटरचे असो, अगर माती लावणं असो, हे सगळे आम्ही स्वतःच करणार आहे.
बर. हम्म हम्म बर, काका तुमचं नाव सांगा जरा या.
माझं नाव सुरेश शिवराम वायबशी.
अं, तुम्ही हे म्हणजे पसंत केलं, अं, तुम्हाला दुकानदारांनी जे अटॅचमेंट वगैरे सगळं सोबत सांगितलेलं सगळं दिलंय का ते पूर्णपणे?
हो हो, दिले, सगळं साहित्य दिले आमच्यासोबत आणि त्याचा आम्ही उपयोग करणार.
हम्म
हे आम्हाला
बरं, मग तुम्ही म्हणजे अं, हे घेऊन आनंदी तर आहात की आता दुसऱ्याला तुम्ही काय सांगू शकणार की पॉवर विडर चांगला आहे किंवा
पॉवर विडर चांगला आहे असं आम्ही सांगू, आम्ही चलवून बघू.
हम्म. जर आमच्या तिकडलं कोण ग्राहक जर कुणाला घ्यायचा असेल तर तुम्ही त्यांना तुमच्या शेतात आल्यावर चलवून दाखवणार का, डेमो वगैरे दाखवणार?
आणि दुसरे शेत हो, आम्ही सगळे सगळी माहिती सा- माहि- हो, माहिती सांगू, त्यांना सांगू.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही केज मध्ये जरी गेलात, तुम- त्यांचा मोबाईल नंबर मी मेन्शन करतो स्क्रीनवरती, तुम्ही तिथं जाऊन त्यांच्या शेतात पाहू शकता. आणि तुम्हाला अजून जर हे पॉवर विडर घ्यायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा आणि पूर्ण माहिती विचारू शकता. धन्यवाद.